काँग्रेस पदाधिकाऱ्यांकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, राहुल गांधींना धमकी देणाऱ्या विरोधात केला निषेध. राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजपा नेते पिंटू महादेवन याला रासुका अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करा, नसता काँग्रेस रस्त्यावर तीव्र आंदोलन करेल. आज दिनांक 30 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे नेते तथा लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना गोळी मारण्याची भाषा करणाऱ्या पिंटू महादेवन या व्यक्तीविरोधात जालना इथं काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी जोरदार निषेध नोंदवला. भाजपचा प्रवक्ता पिंटू महादेवन यानं न्यूज 18च्या वाहिनीशी बोलताना लोकसभेतील विरोधी पक्षनेते जननायक राहुल गांधींच्या छातीत गोळ्या घालना असं निंदनीय विधान केलं. या घटनेचा निषेध करून त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा रासुका अंतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करावी अशा मागण्यांचं निवेदन जालना शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे जालना जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं आहे. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त करत लोकशाही व्यवस्थेत अशा प्रकारच्या धमक्या आणि वक्तव्यांना आळा बसला पाहिजे अशी मागणी केली आहे. नागरिकांच्या प्रतिनिधींना अशा पद्धतीनं धमकावणं ही घटना निषेधार्ह असून त्यावर कठोर कारवाई करावी असं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनाद्वारे काँग्रेस कार्यकर्त्यांची शासन आणि प्रशासनानं या गंभीर घटनेची दखल घ्यावी तसेच दोषींवर तात्काळ कायदेशीर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. निवेदन देताना यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कल्याण दळे, अल्पसंख्याक प्रदेश उपाध्यक्ष बदर चौस, शहर अध्यक्ष अतिक खान, सेवा दलाचे अध्यक्ष शेख इब्राहिम, शेख शकील, फकीरा वाघ, करीम बिल्डर, युवा शहर अध्यक्ष वसीम शेख, बाळासाहेब सोनवणे, हाजी अब्दुल हमीद, अनस चौस, गणेश जाधव, शिवाजी पाटील, अमजद खान, कलीम खान, उमेश कांबले, रहीम बिल्डर यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भाजपच्या कार्यकर्ता पिंटू महादेवन यांनी राहुल गांधी यांना छातीत गोळ्या घालण्याची भाषा या ठिकाणी केलेली आहे. ही भाषा देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये भाषा आहे. या पिंटू महादेवन यांना त्वरित अटक करावी व त्याच्यावर गुन्हे दाखल करावे या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आम्हाला या बाबतीमध्ये असं म्हणायचं आहे की या देशावरती मुघलांची सत्ता झालेली आहे. या अखंड देशामध्ये हिटलर सारख्या माणसाची या ठिकाणी सत्ता राहिली आहे, पण कोणाचंच काही त्या ठिकाणी राहिलं नाही. हिटलर सारख्याला आत्महत्या या ठिकाणी करावी लागली. म्हणून असा उन्माद जो भाजपच्या या कार्यकर्त्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला आणि याला सगळा सपोर्ट हा आदरणीय नरेंद्रजी मोदी आणि अमित शाह यांनी त्या ठिकाणी केला आहे. हा उन्माद कमी करण्यासाठी आणि राहुल गांधीच्या समर्थनासाठी काँग्रेस कार्यकर्ता हा पूर्णतः मैदानात त्या ठिकाणी उतरेल. त्याला अटक न केल्यास पुन्हा जालना जिल्ह्यामध्ये एक तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाला या निवेदन दिलेलं आहे.
काय नाव आपलं?
कल्याण दळे.
महादेव ने जो है हमारे राहुल गांधी जी को जो गोली मारो बोल के जो है बोला है, इसको तुरंत अरेस्ट करना चाहिए और इसको तुरंत सज़ा मिलनी चाहिए. ये कार्यकर्ताओं का और हमारे नेताओं को हमारे खिलाफ बोल ऐसा गोली मारने का बोलने का, इसलिए उसे अरेस्ट अर्जेंट करा जाए. ठीक है, कर दो.